महाराष्ट्र राज्य शिवछत्रपती शिक्षण संघटना शिवसेना विधानसभा समन्वयक, कल्याण पश्चिम संचालक, ठाणे जिल्हा विद्यासेवक सहकारी पतपेढी, ठाणे पालघर कोकण विभाग, महाराष्ट्र राज्य शिवछत्रपती शिक्षक संघटनाचे अध्यक्ष प्रशांत भामरे यांना परत महाराष्ट्र शासनाच्या जवाहर बाल भवन मुंबई नियामक मंडळ सदस्यपदी निवड झाल्याबद्दल सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला. सत्कार सोहळा दिनांक सोळा जुलै रोजी आर्ट गॅलरी, कलादालन, तारांगण कॉम्प्लेक्स, मेन गेटच्या बाजूला, वायलेनगर, खडकपाडा, कल्याण पश्चिम येथे आयोजित करण्यात आला. यावेळी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी महाराष्ट्र राज्य शिवछत्रपती शिक्षक संघटना व सर्व मान्यवर, मित्रपरिवार, शिवसैनिक, कार्यकर्ते, पदाधिकारी, शैक्षणिक, सामाजिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मिसळून राहतात. अत्यंत जिंदादिल आणि दर्यादिल व्यक्तिमत्व आहे. त्यांचा हा जो पसारा आहे तो त्यांनी एवढा वाढवला की शैक्षणिक क्षेत्र असो, सामाजिक असो, सहकार क्षेत्र असो, विविध पद ते भूषवत भूषवत आज ते महाराष्ट्राच्या अत्यंत प्रतिष्ठित आणि मानाच्या संस्थेचं उपाध्यक्ष पद त्यांना लाभलं. शैक्षणिक क्षेत्रातलं अत्युच्च पद या ठिकाणी त्यांना लाभलं. हा जो मान त्यांना मिळाला हा मान निव्वळ त्यांच्या कर्तृत्वाचा आहे, त्यांच्या वक्तृत्वाचा आहे, त्यांच्या दातृत्वाचा आहे, त्यांच्या शूरत्वाचा आहे, मान आहे. आणि
हा माझ्या स्वकीयांनी केलेला सत्कार सोहळा आहे. या सत्कार सोहळ्यासाठी उपस्थित असलेले माझे वडील तुकाराम भामरे उर्फ बापूसाहेब, नंतर या ठिकाणी आत्ताच येऊन गेलेले आमचे सन्माननीय शहर प्रमुख, आमचे मार्गदर्शक माननीय रवी नाना, माननीय धर्मसेवक, या पूर्ण महाराष्ट्राला ज्यांची ओळख आहे धर्मसेवक सोन्या पाटील साहेब, म्हणजे काही जिल्ह्यांमध्ये त्यांच्या पादुका सुद्धा त्या ठिकाणी देवाऱ्यात ठेवलेल्या असतील अशी व्यक्ती त्या ठिकाणी आपल्याला या कार्यक्रमात लाभली. त्यानंतर उपस्थित असलेले आमचे विकासजी पाटील, एन एम भामरे, आमचे मार्गदर्शक माननीय नानासाहेब, खानदेश मराठा पार्लमेंटचे सचिव माननीय श्री रवी अण्णा, आमचे वारणाचे संचालक शेकापचे जयंत पाटील यांचे साडू सन्माननीय श्री आमचे मित्र राजूजी वैद्य, आमचे बंधू आनंदजी पाटील, दुसरे आनंदजी पाटील म्हणजे बुद्रुक आणि खुर्द म्हटलं तरी चालणार कारण तुम्ही शेजारीच बसलेले आहे. त्यानंतर उपस्थित आमचे क्षीरसागर सर आहेत, आमचे मित्र राहुलजी परदेशी आहेत. खरं तर हा कार्यक्रम आज आमचे मित्र माननीय किंगे सर असतील, बाबूसाहेब असतील, जाधव सर असतील आणि या पूर्ण मित्रमंडळीने खरं तर हा छत्रपती संघटनेचे जेवढे पदाधिकारी आहेत त्यांनी हा घडवून आणला. खरं तर या ठिकाणी माननीय आवारी साहेबांनी सांगितलं, रवीनानांनी सांगितलं, आमचे भामरे सरांनी या ठिकाणी सांगितलं की सर्वात मोठी कला आपल्याला माणसं जोडण्याची आहे. म्हणजे एखाद्याला जर एखादा शब्द जर आपल्याकडून बोलला गेला असेल तर त्या गोष्टीवर सुद्धा आपण त्या ठिकाणी विचार करतो की आपल्या हातून किंवा आपल्या तोंडातून एखादा शब्द गेल्याने त्यांचं मन तर दुखलं नसेल ना.
खरं तर सुरुवातीलाच माननीय रवी नानांनी खूप मोठी जबाबदारी या ठिकाणी दिली, शिवसेना विधानसभा समन्वयक पद दिलं आणि आमच्या तुमच्या सर्वांच्या मार्गदर्शनाने आणि आशीर्वादाने ठाणे पालघर जिल्हा विद्यासेवक पतपेढीचा दुसऱ्या टर्मला या ठिकाणी संचालक म्हणून सर्वाधिक मतांनी या ठिकाणी पहिल्याही टर्मला तुम्ही निवडून दिलं आणि दुसऱ्याही टर्मसाठी या ठिकाणी भरघोस मतांनी निवडून दिलं.
Bureau report, Indian T V news.